नांगरणी जरी ट्रॅक्टरनं करत आहोत, तरी आपण ट्रॅक्टरनं जरी नांगरणी करत शेतात ते दिवसानं करू शकत नाही का?
हो, करू शकतो.
आपल्याजवळ 2-400 एकर जमीन आहे का? का नाही, मी करू शकत नाही. आपण एक एक दिवस जरी शेत नांगरतो म्हटलं, 10 एकर, 20 एकर, 12 एकर, 8 एकर, 4 एकर, 2 एकर अशा शेती आहे आपल्या. म्हणजे नांगरणी आपण दिवसाही करू शकतो. दिवसा नांगरणी जर केली तर त्याचे फायदे काय होईल? बुरशी, जमिनीमधली जमीन तापल्याच्या तुमची बुरशी
नष्ट होईल.
पाण्याचा निचरा जे आहे, तर रात्रीची नांगरली तरी जमीन ओली राहील, दिवसाची नांगरली तरी. पण याच्यामध्ये आपण कडक येण्याचा जो परिणाम आहे म्हणजे रोटावेटर. तर रोटावेटरच्या जागी आपल्याला रोटावेटर कधी करायचं आहे किंवा कधी नाही करायचं? ज्या शेतामध्ये काडी कचराच नाही आहे त्या शेतामध्ये रोटावेटरचं काही काम आहे का? पण आपण काय करतो? रोटावेटर करतो. जर आपल्याला रोटावेटर करायचंच आहे, ज्या शेतामध्ये काडी कचरा आहे त्या शेतामध्ये पहिले रोटावेटर करा, नंतर नांगरणी करा. म्हणजे रोटावेटरनं काडी कचरा तुमचा शेतात बारीक होईल आणि नांगरणी ते जमिनीमध्ये पूर्ण दबून जाईल. आणि ते दबल्यानंतर एक पाणी दोन पाणी पडले की तुमचं ते कुजून जाईल. आपण काय करतो? पहिले नांगरणी करतो नरम येण्यासाठी, भुसभुशीत करण्यासाठी, आणि रोटावेटर मारून काय करतो? पुन्हा कडक. काय भाव चालते रोटावेटरचे?
1200,
डायरेक्ट मारतो म्हणलं, आता डायरेक्ट मारतात काही जण.
1600.
काही जण नांगरत नाही, डायरेक्ट रोटावेटर मारतात. आणि मग नंतर मग म्हणते आमची बुरशी आली, खरगे लागले, हे झालं, ते झालं, हे सगळ्या गोष्टी घडून गेल्या. आता पूर्व मशागत कधी करायची लक्षात आलाय का? कधी करायची आपण पूर्व मशागत?
उन्हात.
त्यानंतर त्याची पद्धती लक्षात आली, रात्रीची न करता आपल्याला दिवसा करायची आहे. आता कालावधी तर आपला पिकानुसार वेळेनुसार ठरवलं. कारण एखाद्याच्या शेतातनी सोयाबीन निघाला, चना टाकलाय, त्याला आपण म्हणू का गुढीपाडव्यालाच काढून टाकला? हा, त्याला तर चना निघाल्यावरच करणार. चना निघाल्याबरोबर ते तीळ पेरल, म्हणजे तीळ पेरल्यावर त्याची नांगरणी कधी आहे? मे महिन्यात. आणि मे महिन्यात ती जमीन ओली राहील, मग पाणी पडत, मग ते काय म्हणत? जमिनीतली बुरशी पकडत. कारण वेळ नाही देत आपण जमीन तापले. जे आपले जुने लोक म्हणत होते की जमीन तापली पाहिजे, 3 महिने 4 महिने तापली पाहिजे. आता ओली झाली त्याच्यात नाही तेवढी तापत. पण जर त्याच्यामध्ये हे बदल केले की नांगरणीमध्ये आपण दिवसाची नांगरणी, दुसरी गोष्ट तुमची रोटावेटर करण्याच्या ऐवजी डबल पंजे मारा तुम्ही, ढेकळं फोडासाठी खंबा बनवून मारू शकतो आपण. या सगळ्या आपण गोष्टी करू शकतो, पण आपण त्या गोष्टी करत नाही. कारण काडी कचरा वेचायला मजूर जास्त लागते, म्हणून आपण म्हणतो रोटावेटर करू. पण रोटावेटर कधी करायचं, काय करायचं याचा एक गणित ठरवून घ्या की या कालावधीमध्ये आपल्याला त्याचं करायचं आहे. जर गवत आहे, काडी कचरा आहे तर रोटावेटर, म्हणजेच शेतीचं सेंद्रिय कर्ब वाढण्याचं तुमचं काम होतं आणि जमीन भुसभुशीतही राहील. कारण काडी जर आहे ती काडी सडेपर्यंत, आता हे ढेकलं पडलेले आहे पूर्ण समजा शेतात आणि याच्यात एक काडी आहे, ही काडीची जागा तर पोकळीच राहणार आहे ना.
हो.
जशी जशी काडी सडत जाईल तशी तशी जागा हवा खेळत जमिनीत राहते, म्हणजे जमिनीचं सगळ्याला ऑक्सिजन भेटल. जमिनीतले मुळं करायला इथं जर पीक आहे, याच्याजवळ जर मूळ आले हे मूळ खाली जाईल. आता आपली मूळच वैर राहिली कारण जमीन कडक आहे आपली. आला एक लक्षात?